तर बघा काय बातमी आहे. शिक्षक पात्रता परीक्षेतील उमेदवारांची सुनावणी, सातशे अडुसष्ट जणां जणांचा निकाल ठेवला होता राखीव. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेतील निकाल राखीव ठेवलेल्या सातशे शहाऐंशी उमेदवारांचे म्हणणे पंचवीस मार्च ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत एकूण घेण्यात येणार आहे. उमेदवारांनी सुनावणीसाठी खाली दिलेल्या तारखेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या कार्यालयात उपस्थित राहावं असं कळवण्यात आलं आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेतील सातशे शहाऐंशी उमेदवारांचा निकाल राखीव ठेवला होता. त्या अनुषंगाने सुनावणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचे नियोजन उमेदवारांच्या ईमेल, एस एम एस व परीक्षार्थीच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलं होतं. उमेदवारांनी या सुनावणीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. दिलेल्या दिवशी समक्ष हजर न राहिल्या राहिल्यास या प्रकरणी उमेदवाराला काही सांगायचं नाही असं गृहीत धरून त्याबाबतचा उपलब्ध पुराव्याच्या आधारे निर्णय घेण्यात येईल व तो तो निर्णय बंधनकारक राहील याची नोंद घ्यायची. सुनावणीच्या वेळी आधार कार्ड, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसमधील उत्तरपत्रिकेची कार्बन प्रत, परीक्षेचे प्रवेशपत्र, पुराव्यासाठी परीक्षा संदर्भातील आवश्यक असलेले अनुषंगिक सर्व कागदपत्र, गुणपत्र, प्रमाणपत्र तसेच चालक परवाना, बँक पासबुक, निवडणूक ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतंही एक छायाचित्र, ओळखपत्र यासह स्वतः उपस्थित राहायचं आहे. सुनावणीच्या वेळी उमेद सुनावणीच्या वेळी उमेदवारांच्या वतीने अन्य कोणाला उपस्थित राहता येणार नाही याची नोंद घ्यावी असं राज्य परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी कळवलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.